ते इलेक्शनमध्ये सर इथं बसवराज पाटलांची हवा आहे. सध्या स्थानिक उमेदवार बसवराज पाटील यांच्या गावात चर्चा भर- खूप चालू आहे. त्यामुळं बसवराज पाटलाचं नाव इथं शिक्कामोर्तब झालेलं आहे.
आता त्यांनी बाहेरचा उमेदवार द्यायला नको होता. तसं इथं चौदा हजार मतं धनगर समाजाची दिली, इथं सीट काढायला पाहिजे होती त्यांनी. भोसे गटातलं चौदा हजार मतं धनगर समाजाची असताना त्यांनी बाहेरचा उमेदवार का दिला? ते एक पण तगडा नाही म्हणण्यापेक्षा कॅपेबल नाही का?
आमदारच काम केलं ना, म्हणजे उमेदवार काम करणार आहे का? आमदार इथं पोरं नुसतं पुढारीना पैसे देणार आणि पुढारी टेंडर घेणार. शेतकऱ्यांचं काय काम केले पुढाऱ्याने?
आमचे पाटील जिल्हा प- आता निकल सरपंच पाटील आहे ना, दहा गावांचे काम करतं आमचे पाटील. ते हुद्दा नशीने तर बी तिचा जोड पाटील इथं आसपास खेड्यात नाही की आमची मत सगळे काय आहेत ना बस पाटला टाकतात.
चालतंय. बसवराज पाटलाकडे कसं आहे, डायरेक्ट जरी कोण गेला, आता मी गावातला नेता आहे किंवा एखादा पुढारी आहे, मला न सोडता जर डायरेक्ट कोण गेलं तर सलगर कुठले बी असू दे, ते सलगर असू दे, विरोधक असू दे, कुठल्याही गटाचा असू दे, गेले की त्याचं काम होते ना होते जाग्यावर फायनल करून सांगणार, होते तर होते, नाही तर नाही.
पण बसू पाटलाचं कसं आहे, पी टू पी संपर्क आहे. पी टू म्हणजे पर्सन टू पर्सन, कुणी पण जाऊ द्या. आता ही माणूस ओळखीचा आहे, अनोळखीचा आहे. सोळा वर्षाच्या मुलापासून पन्नास वर्षाच्या मुलाला आहो जाऊ बोलते बसू पाटील, ते संबंधच तशी आहे ती. आणि त्या लोकांचं तुम्ही रात्री बारा वाजता फोन लावा, कामं केली ती, कोणाची अडचण आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय संध्याकाळी ही झालं ती झालं. आणि तुम्ही रोज सकाळी त्यांच्या घरी जाऊन बघायचं, सकाळी पाच पन्नास माणूस असते.
ಏನ್ ಅವ್ರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ, ಬಸಗೌಡ್ರಿಗೆ ಇದ್ ಮಾಡ್ತೇವ್, ನಮ್ಮೂರ್ ಮನುಷ್ಯ ನಮಗ್ ಬೇಕ್ರಿ. ಎಲ್ಲಾರು ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾರ, ಗೋರ್ ಗರ್ಭಿಣಿ ನೋಡ್ತಾರ್ರಿ, ಅದಕ್ ನಮಗ್ ಬೇಕ್ರಿ.
पाटलावर आता बघतो मी एवढ्या वर्षापासून राजकारणामध्ये गेले दोन हजार आठ नऊ पासून त्यांनी काम करते. कोणी माणूस जाऊ दे नाही म्हणलं त्यांना, काम करणारच त्यांनी. आता सकाळ सकाळ त्यांच्या घरी जावं, वीस पंचवीस लोक त्यांच्याकडे कायम असते कामं घेऊन, आणि कामं केले तर असं कधी झालं नाही.
बसवराज पाटील हे स्थानिक उमेदवार. एक कॉल केला तसं रात्री तुम्ही कधी वाजता फोन करा, तुमचं काही काम असू द्या, अडचणीला येणं धावून मतील धावून येणार माणूस आहे. त्यामुळे बसवराज पाटलाची या गावामध्ये क्रेज भरपूर आहे.
आता मी बीजेपीचा कार्यकर्ताच आहे, फार पंचवीस वर्ष मी काम करतो बीजेपीचं, पण असं मला आता खंत वाटायला चांगला उमेदवार दिला नाही. म्हणजे परके ते जे नंतर आले त्यांनाच पुढे गेले बीजेपी. जे प- प- दहा वीस पंचवीस वर्ष म्हणजे कामं करले ते मागच आहेत.
खांडेकर कधी इकडं कधी ओळखलं माहिती पण नाही ते कोण आहेत काय उमेदवार, पाहिलेलं पण नाही.
सध्या बसवराज पाटील यांच्या जी संपर्कात जेवढी जनता आहे ती जनता आता पतोर तर जातीवाद केलेली नाही. आता जवळजवळ आमच्या गावातली माळी पाटील म्हणजे कितीतरी आडनाव आहेत, हे आम्ही सर्व सर्व बसवराज पाटील साहेबांना आम्ही पाठिंबा देणार आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून आणणार, निवडून देणार.
नाही, भाजप शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून कुठले बी चालतं, दगड दगड असू चालतंय.
आता तर उपरा आता भोसे गटामध्ये एवढे सामान्य जनता आहे, एवढे पुढार लोक आहेत, त्यांना भोसे गटामध्ये एक उमेदवार भेटला नाही म्हणून उपरा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे. जनता त्यांना इलेक्शनमध्ये त्यांना जागा दाखवेल.
दर्शक हो नमस्कार. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर सध्याला जिल्हा परिषदेचं वारं वाहू लागलं आहे. मंगळवेढा तालुक्यातील अतिशय महत्त्वाची आणि मोठी जिल्हा परिषद गट आहे तो म्हणजे भोसे जिल्हा परिषद गट. खरं तर या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये अनेक मातबर नेते मंडळी या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये आहेत. अनेक राजकीय उलथापालथा, कारण मंगळचं राजकारण मोठ्या प्रमाणात या भोसे गटातून त्या ठिकाणी हल्लं जात आहे. मोठं मताधिक्य असणारं हे गाव खरं तर आता जिल्हा परिषदेला नेमकं काय करतंय, जिल्हा परिषद नेमकं राजकारण काय चालू आहे, जिल्हा परिषदला एकूण त्या ठिकाणी लोकांची मतं काय ते खरं तर हे जाणून घेण्यासाठी मी आता भोसे गटातला असलेल्या सलगर बुद्रुक या गावामध्ये सध्याला आलोय. खरं तर ही भोसे गटाची जिल्हा परिषद निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावरती जाणार आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत हे खरं तर बघणार आहोत. पण सध्याला याचं राजकारण बघत असताना विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्याकडून खरं तर प्रदीप खांडेकर खरं तर त्यांनी उमेदवारी भरली आहे. भगीरथदादा भालके तीर्थक्षेत्र विकास आघाडीमधून त्या ठिकाणी बसवराज पाटील हे उमेदवार आहेत आणि अनेक उमेदवारांनी बाकीच्या त्या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या रणांगणामध्ये आहेत. खरं तर नेमकी ह्या राजकीय गणित नेमकी कशी चालणार आहे, ती लोक समाधानदादा आवताडे यांनी दिलेला उमेदवार त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत का, खरं तर का भोसे जिल्हा परिषद गटामध्ये ज्यांचा स्थायिक उमेदवार असणारा बसवराज पाटील यांच्या पाठीमागे उभा राहणार हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. दोन्ही तगडे उमेदवार आहेत, दोन्ही त्या ठिकाणी रणांगणात आहेत, दोघांची देखील विकास कामं मोठ्या प्रमाणात सांगितले जातात. परंतु नेमकं सलगर बुद्रुकमधला नेमकं माणूस कोण आहे पाठीमागे आहे, इथे लोकांचे काय प्रश्न आहेत, चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
विक्रांत पाटील.
पाटील साहेब. बर, पाटील लई गावात या?
हा, गावात पाटील आहेत, भरपूर आहेत.
बर, काय करता काम?
मी शेतीच करतो.
शेतीच करताय. काय जिल्हा परिषद वारं वाहू लागले, उमेदवार दोन्ही पण तगडं रणांगणात जायचं, तिकडून तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून तुमचे कोण बसवराज पाटील आहेत ना?
हा, बसवराज प्रदीप खांडेकर, हा.
पाटील परिचय आहे, सॉरी तळीकडनं खांडेकर. काय होईल, कशी इथं लढाई होईल?
इथे इलेक्शन मध्ये सर इथं बसवराज पाटलांची हवा आहे. सध्या स्थानिक उमेदवार बसवराज पाटील यांच्या गावात चर्चा खूप चालू आहे, त्यामुळं बसवराज पाटलाचं नाव इथं शिक्कामोर्तब झालेलं आहे.
बर, काय काम आहे त्यांची?
हा. बसवराज पाटलाची सर्वसामान्य नेता आहे, गोरगरिबाची जनता आहे, कुठलंही काम घेऊन जावं त्यांच्याकडं, असं मोकळ्या हाताने कोण परत येत नाही.
बर,
दानत खूप आहे एवढी त्यांची, त्यामुळं काम भरपूर आहे त्यांचं, सांगण्यासारखं नाही पण खूप काम मोठं आहे त्यांचं.
बर,
सध्याला दामाजी कारखान्याचे संचालक आहेत, त्यामुळं शेअर्स शेतकऱ्यांचे शेअर्स भरपूर केलेले आहेत ह्या गावातून, त्यामुळं साखर वाटप इथं सध्या सलगरमध्येच आहे. असे अनेक कामं त्यांना सांगण्यासारखे नाही पण खूप मोठी मोठी कामं त्यांनी केलेली आहेत. भालक्याचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून बसवराज पाटलाचं नाव त्या ठिकाणी लावलं जातं.
बर बर.
हा,
समाधान दादाने म्हणजे बाहेरचा उमेदवार कसं काय दिला, काय चर्चा इकडे?
आता तो उपरा आता भोसे गटामध्ये एवढे सामान्य जनता आहे, एवढे पुढार लोक आहेत, त्यांना भोसे गटामध्ये एक उमेदवार भेटला नाही म्हणून उपरा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे. जनता त्यांना इलेक्शनमध्ये त्यांना योग्य ती जागा दाखवेल.
बर, म्हणजे बाहेरचा उमेदवार चालणार नाही,
चालणार नाही तर. त्यामुळं राज स्थानिकचा विचार करणार ना. बसवराज पाटील हे स्थानिक उमेदवार, एक कॉल केला तसं रात्री तुम्ही कधी वाजता फोन करा, तुमचं काही काम असू द्या, अडचणीला येणं धावून मधील धावून येणार माणूस आहे. त्यामुळे बसवराज पाटलाची या गावामध्ये क्रेज भरपूर आहे.
भालकेंच्या हवा राहिली का इकडे पहिल्यासारखी?
हा, जो आता बघितलं नाही आमदारकीच्या इलेक्शनला जनता इकडे होती आणि गावातली पुढारी इकडे होती, तरी सुद्धा भालके गट हा भालके गटच आहे.
हा. हा.
जातीवादीचं राजकारण आहे आमच्या गावामध्ये, त्यामुळं भालके गट सक्षम आहे.
हा. बर.
हा, अजून व्यवस्थित आहे.
भालके गट अजून व्यवस्थित कुठला कुठे काय झालं नाही?
काय झालं नाही, नेते मंडळी फुटलेत.
हा.
आता नेते मंडळी गेले आवताडेकडे, त्याच्यामुळे काय संबंध येणार.
हा.
जनता मात्र भालकेच्या पाठीशी आहे.
आहे.
आहे शंभर टक्के.
साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणते इकडे जिल्हा परिषदला कसं कसं?
जिल्हा परिषदला भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून कुठलेही चालतंय.
हा, ही नको आहे अंगी.
नको, हे ज्ञान गेलेले आहेत.
कसं काय?
सगळं लुटून न्यायला सगळं जनतेकडला पैसा, त्याच्यामुळे चालत नाही.
हा, मग कोण भाजप चालतंय इकडे?
नाही, भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून कुठले बी चालतंय.
हा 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 बरं.
दगड दगड असू चालतंय.
हा, शरद पवार चालते तर?
चालतंय, काय अडचण नाही.
हा, मग कोण आहे उमेदवार इकडं चांगला?
इथला बसवराज पाटील.
हा, काय काम नाही म्हणते तीन?
एक नंबर उमेदवार. कोण म्हणते नाही म्हणून? आम्ही म्हणतो ना आहे म्हणून.
हा, आहे संपर्क असतो?
होय, माझा वर्ग मित्र आहे.
हा, बर.
हं, बसवराज पाटील.
हा, शाळेत?
शाळेतलं.
हा, हुशार होता शाळेत?
होय.
हा, काम करतील?
होय, करतेत, रोज चालूच आहे काम.
हा,
काम करतेत म्हणून त्यांचं नाव घेतात लोक.
बर बर. हा, हा, आणि आमदार साहेब आहेत इकडे?
उगीच कशाला नाव घेतात?
आमदार साहेब
आमदार आहेत की, पैशाच्यावर आमदार झालेले आमदार आहेत की.
हा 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 बर.
ते काय दिला असेल की?
दिला हा,
दिले, चालत नाही.
हा,
उमेदवारी सगळे पक्ष देणारच आहेत.
हा,
पण चाललं पाहिजे ना.
कमळ चालत नाही इकडे?
नाही, नाही नाही, अजिबात नाही, चुकून सुद्धा नाही.
कमळ फुलवायचं नाही? कमळ. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय ना? हा बोला.
पंकज टिक्के.
टिक्के साहेब, खरं तर तरुण पोरांची देखील प्रतिक्रिया इथं महत्वाची आहे. काय चालू आहे इथं? म्हणजे एकूण चर्चा बघायला तर भालकेंचा गट आहे, आवताड्यांचा गट आहे, म्हणजे सलगरमध्ये काय झालं? आमदारकीला कोणाला लीड होते?
आमदारकीला आम्ही आम्हाला ज्यावेळी वाटलं म्हणजे समाधान आवताडे काम करण्यासारखं आहेत असं वाटल्यानंतर आम्ही त्यांना मतदान केलं. त्यांना त्यांनी मत त्यांनी निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचं चांगलं करण्याचं हे सोडून पुढाऱ्यांची पोट भरण्यात त्यांनी टाइम बघितलेला आहे. आणि आता सध्या आम्ही पाठिंबा दिला तर बसवराज पाटील साहेबांना आम्ही पाठिंबा देणार आहे, का तर त्यांच्यावर हात आहे भालक्यांचा.
बर.
हे काम करण्यासारखं वाटलं आम्ही मतदान केलो.
हा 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 बर.
आणि जवळजवळ आता बीजेपीचे कितीतरी पुढारी आहेत, अध्यक्ष आहेत, जवळजवळ शेतकऱ्यांना कितीतरी लाईटीची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे की एका एका सुद्धा म्हणजे पुढाऱ्यांनी पाऊल उचलला नाही. बाबा मध्ये जवळजवळ ज्यावेळी आरक्षण होतं त्यावेळी गाव बंद करणे सुद्धा कुठल्या सुद्धा मराठीच्या पुढाऱ्यांनी सुद्धा हात उचलला नाही. तिथे जेवढे पाटलाही लोक आहेत, पाटलांनी त्यावेळी गाव गाव बंदी करा म्हणून त्या ठिकाणी आवाज उठवला होता. हे काम करण्यासारखं वाटलं आम्ही मतदान केलो.
हा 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 बर.
आणि जवळजवळ आता बीजेपीचे कितीतरी पुढारी आहेत, अध्यक्ष आहेत, जवळजवळ शेतकऱ्यांना कितीतरी लाईटीची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे की एका एका सुद्धा म्हणजे पुढाऱ्यांनी पाऊल उचलला नाही. बाबा मध्ये जवळजवळ ज्यावेळी आरक्षण होतं त्यावेळी गाव बंद करणे सुद्धा कुठल्या सुद्धा मराठीच्या पुढाऱ्यांनी सुद्धा हात उचलला नाही.
हम्म.
तिथे जेवढे पाटलाही लोक आहेत, पाटलांनी त्यावेळी गाव गाव बंदी करा म्हणून त्या ठिकाणी आव- आवाज उठवला होता.
हम्म.
आणि जवळजवळ सलगरमधले जेवढे शेतकरी लोक आहेत ते सग- सर्व शेतकरी लोक आम्ही बसवराज पाटील साहेबांना आम्ही पाठिंबा देणार आहे.
हा. कमळाचा उमेदवार चालणार नाही?
नाही नाही नाही.
हा, नको तिकडं.
नाही, आमदारच काम केलं नाही ना, म्हणजे उ- उ- उमेदवार काम करणार आहे काय?
हा हा.
आमदार इथं पोरं नुसतं पुढारीला पैसे देणार आणि पुढारी रोज त्यांचं ऑफिस चक्कर आणणार, टेंडर घेणार.
हा. हा हा.
शेतकऱ्यांचं काय काम केले ब- पुढाऱ्यांनी?
बरं, तुमचं गाव त्यात येत नाही.
ग- ह्या सलगर गावातल्या शेतकऱ्याचा अजून कुठल्या सुद्धा नेत्यांनी काम केलं नाही.
हा.
हा, स- सध्या पुढारी जेवढे आहेत सगळी पैसे खाऊ पुढारी आहेत.
हा. हा.
हा.
आता त्यांनी उमेदवार बी तगडा दिला, जिल्हा नियोजन समिती होते प्रदीप खांडेकर, नाही का चालणार?
नाही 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 नाही.
हा, तिथं असं वाटतंय या भोसे गटामध्ये जातीचं राजकारण होतंय.
सध्या बसवराज पाटील यांच्या जी संपर्कात जेवढी जनता आहे ती जनता आता पतोर तर जातीवाद केलेली नाही.
हा. हम्म,
आता जवळजवळ आमच्या गावातली माळी पाटील म्हणजे कितीतरी आडनाव आहेत, हे आम्ही सर्व सर्व आम्ही बसवराज पाटील साहेबांना आम्ही पाठिंबा देणार आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून आणणार, निवडून देणार.
हम्म.
गावात पाणी पाण्याचा प्रश्न मिटवणारा एकच नेता आहे, ते म्हणजे भारतनाना.
हा हा बर, दुसरं कोण चालणार?
हा. ज्यावेळी इथं म्हणजे जे जे जेबीएम गल्लीला पाणी नव्हतं, जवळजवळ मातिंगी गल्लीला पाणी नव्हतं, त्यांना पाणी पो- पोचवण्याचं कारण म्हणजे भारतनाना भालके.
हा. हम्म, हम्म, हम्म.
हा. आमदार समाधान आवताडेने आमच्या गावात काय जो विकास केला नाही, विकास केला ते त्यांच्या पुढाऱ्यांचा विकास केलाय, ह्या शेतकरी लोकांचा काय जो विकास केला नाही.
हा. नमस्ते.
नमस्ते.
सरपंच होता होय?
आई सरपंच होते.
बर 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 हा हा.
सरपंच.
कधी का कार्यकाळ?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा म्हणजे काय भारतानं काय होता जाऊ काय?
भारतानं होती पंधरा.
हा बर, काय आता जिल्हा परिषदला कसं होईल इथं?
जिल्हा परिषदला बसवराज पाटील.
बसवराज पाटील कसे ते?
हा. बसवराज पाटील म्हणजे कसं आहे, गोरगरिबांचं काम करणारा नेता आहे.
हा. हा.
बाकीचे पुढारी कसं गटतट सांभाळून करते, ते आपले आपले माणसाचं करते, ते हे तर आपलं माझं तुझं असलं काय हे दावे नाही.
हम्म. हा.
बाकीकडे कसं आहे, आता दुसऱ्या पार्टीला गेलं तर ते त्या पार्टीचा हे ह्या पार्टीचा असं होतोय. हे-
अहो, खां- हा खांडेकर साहेब मोठं तगडे उमेदवार आहेत, त्यांचा ते चालणार काय?
खांडेकर साहेब शेवटी आमच्या गटातला नाही.
हा.
खांडेकर साहेबाकडे जायचं म्हणलं तर कोणाच तरी शिफारस घेऊन जावं लागेल असं मला वाटतंय.
हा हा हा.
दुसऱ्याचं शिफारस घेतलं तर आता तुमचं शिफारस घ्यायचं तर तुम्ही म्हणणार की बाबा हे माणूस माझा नाही, तू काम करू नको.
हम्म,
म्हणजे कसं डायरेक्ट चालत नाही, चेन पद्धतीने चालतंय.
हम्म. हम्म.
ते चेन पद्धतीने न चालता बसवराज पाटलाकडे कसं आहे, डायरेक्ट जरी कोण गेलं, आता मी गावातला नेता आहे किंवा एखादा पुढारी आहे, मला न सोडता जर डायरेक्ट कोण गेलं तर सलगर ते कुठले बी असू दे, ते सलगर असू दे, विरोधक असू दे, कुठल्याही गटाचा असू दे, गेले की त्याचं काम होते ना होते जागेवर फायनल करून सांगणार, होते तर होते नाही तर नाही.
हा. हा. हा, हा.
बाकीकडे तसं नाही, बाकीकडे विचारावं लागतंय अमक्याला, बाबा हे माणूस माझ्याकडे आला, ह्याचं काम करू का नाही?
हा. पण उमेदवार बाहेरचा का दिला असेल? का भोसे गटात नव्हती कोणाची माणसं?
असणार की हो.
हा.
उमेदवार नसते असं होतंय का?
हा.
एवढं मोठं आपलं गट आहे म्हणल्यावर गटामध्ये काय उमेदवार नसते असं काय नाही.
हा.
आता त्यांच्या लेवलला काय झालंय त्यांचं माहित आहे, पण उमेदवार नाही असं होऊ शकणार नाही.
हा. हा.
प्रत्येक जण इच्छुकच असते.
हा. आमदार साहेबांनी म्हणजे भारतीय जनता पार्टी कुठं जातीचं राजकारण करते असं वाटतंय?
वाटायला काय सगळ्याला चित्र स्पष्टच आहे. जातीचं राजकारण हे शंभर टक्केच करते ते.
हा.
ज्याच्याजवळ ज- त्यांच्याजवळ कोण पुढारी आहे, एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जर त्यांच्याजवळ जायचं म्हणलं तर त्या पुढाऱ्याला पहिल्यांदा विचारलं जातं की बाबा तुमच्या भागातला हा माणूस आलाय, ह्याचं काम घेऊन आलाय, करू का नको, इथपर्यंत त्यांची चालू आहे तयारी.
हा. हम्म, हा, हा.
मग दुसरं हे बसवराज पडला असो, भारत नाना असताना देखील कसं भारत नाना पहिल्यांदा सांगायचं की विरोधकाचे काम पहिल्यांदा करायचं असते.
हम्म.
मग आम्ही नानाला विचारलं विरोधकाचं का बरं आधी करायचं, विरोधक हा विरोधक नसतो, त्याच्या कामानिमित्त ते दुसरीकडे गेलेला असतोय.
हम्म.
त्याचं काम जर आपण केलं तर तो विरोधक नसतोय, तो मतदार असतोय की ते आपलाच असतोय.
हम्म. हा.
पण ते आपल्याकडे आलं नसतं, ते आपलं काम आपण त्याचं काम केलं नसतं म्हणजे ते आपल्याकडे आलं नसतोय. त्याचं त्याचं का बरं काम करायचं नाही.
आमदार हा, बरोबर. आमदार साहेबांनी जी गावात हे आश्वासन दिले निवडणुकीच्या आधी आमदारकीच्या टायमाला झाले ते पूर्ण?
पुढारेशींची झाली ती. गोरगरीब सामान्य माणसाची कोणाची काय झालेली नाही. गोरगरीब सामान्यासाठी एकही काम आमच्या तरी गावात झालेलं नाही.
हा,
पुढारीसाठी काय कामं भरपूर झाले. ती निधी आता सलगर गावाला तीस कोटीचा आणलं आणि सत्तर कोटीचा आणलं म्हणून सांगतात.
हा,
ते निधी कुठं आहे आणि काय कामं केली ती.
हा.
म्हणजे ग्रामसभा झाला, त्या ग्रामसभामध्ये ग्रामसेवकाला देखील त्याचं उत्तर देता आलं नाही.
हा,
ग्रामसभा असंच म्हणजे असंच करून फेटाळूनच दिली, कागदावरच निधी चालू आहे.
फक्त कागदावर निधी. हा.
सत्ताधार असल्यामुळे सत्तेच्या ह्याच्यामुळे सगळं दाबलं जातंय.
हा.
गोरगरिबाच तरी होतच नाही, त्यांच्या पुढाऱ्याचे तेवढं काम होते बघा.
हा. बरं बरं, हा.
हा, त्याच्यामुळे काय अडचणच नाही.
त्यामुळे
गोरगरीब जर त्यांच्याजवळ जायचं झालं तर त्या पुढाऱ्याचं शिफारस असेल तर त्या गोरगरिबाचं काम होतंय.
हा, त्यामुळे आता ह्या वर्षी मग बदल करता इकडे.
नाही, आम्ही पहिल्यापासूनच बदलच करत आलो.
हा.
ह्यात तर काय हेच नाही, शंभर टक्के आपण बदल करणारच आहे, पण आपलं शंभर टक्के होणारच आहे.
हा. पण नमस्ते.
नमस्कार, बोला की.
काय ना?
बसवराज चिनगे.
बर, बसवराज चिनगे. बर, बसवराज पाटील नावाचा पण उमेदवार उभा आहे तुमच्या रिंगणात इकडे.
आहेत की.
परत प्रदीप खांडेकर पण आहेत. काय इकडे भालके चालतील, अवताडे चालतील, काय वादा इकडे?
ह्या भागामध्ये सध्या तरी बसवराज पाटीलच जास्त आहे.
बसवराज पाटलांचं कसं काय?
काम गोरगरिबांचं काम करतात त्यांनी, त्यामुळे त्यांचं चर्चाच होणार आहे.
हम्म. अहो, पण
खांडेकर कधी इकडं कधी ओळखलं माहिती पण नाही ते कोण आहेत काय उमेदवार,
हा.
पाहिलेलं पण नाही त्यांना.
कधी बघण्यात पण नाही तर, कधी गावाला नाही तर.
नाही.
बरं.
पाच वर्ष सभापती होते म्हणतात, कधी होते मला पण माहित नाही. होते का?
हा. हा.
त्यांनी काम केले म्हणतात का कधी केले ते पण माहित नाही आम्हाला.
साहेब नमस्ते.
नमस्कार.
मेडिकल आपलं
हे पंचवीस झाले सर.
पंचवीस झाले. दवाखाना किती आहेत गावात?
पाच आहेत.
दवाखाना पाच आहेत. बर, जिल्हा परिषदेकडे लक्ष आहे इकडे?
नाही घ्यायचे.
चर्चा चालू आहे, ते लोक काय त्याशिवाय आता विषय नाही आता पाच तारखेपर्यंत.
ते तर विषय आहे सर.
काय इकडे काय चर्चा चालू आहे?
हा चर्चा चांगली आहे, बसवराज पाटलांचा आहे तर, कारण लोकल माणूस आहे आणि हाकेवरचा माणूस आहे आणि सगळ्यांची कामं पण करतात त्यांनी.
हम्म. हा.
आता बघतोय आम्ही ब- ब- फार दिवसापासून त्यांनी राजकारणामध्ये आहे, त्यामुळे सध्या आहे त्यांची हवा.
बर, त्यांची हवा आहे.
हम्म.
आता समोर ना आमदार पार्टीने पण उमेदवार मोठा दिला आहे प्रदीप खांडेकर.
आमदार साहेबांनी मोठा उमेदवार दिला आहे. म्हणजे पंधरा गावं जे आहे ते त्यातले एक पण उमेद- सोळा गावं त्यातले उमेदवार चांगला त्यांनी निवडून दिला नाही ना.
हा, बाहेरचा उमेदवार.
बाहेरचा उमेदवार दिला
हा, काय कारण असले या मागे?
का त्यांना उमेदवारच मिळाला ना असं वाटतंय. मग म्हणजे कसं झालं सर, बीजेपीमध्ये असं खंबीर कार्यकर्ता कोण राहिला ना असं वाटतंय. आता मी बीजेपीचा कार्यकर्ताच आहे, फार पंचवीस वर्ष मी काम करतोय बीजेपीचं, पण असं मला आता खंत वाटायला बा चांगला उमेदवार दिला नाही.
हा. हा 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 हा, म्हणजे इथलं निष्ठावंत जे आमदार साहेबांचे कार्यकर्ते आहेत ते
निष्ठावंत स्थानच नाही बीजेपीमध्ये असं झालं आता.
हा, त्यांना डावलून बाहेरचा उमेदवार.
हा, जे परके आहे ते जे नंतर आले त्यांनाच पुढे गेले बीजेपी.
हम्म, हम्म,
जे प- प- दहा वीस पंचवीस वर्ष म्हणजे कामं करलेत ते मागच आहेत.
हा.
हेच खंत वाटते आम्हाला.
असं वाटतंय कुठं जातीय राजकारण बघून तो उमेदवार दिलाय समोर
असं वाटायला लागले मला आता.
हा.
जातीचं राजकारण व्हायला लागले आता.
हा, आजपर्यंत काही नव्हतं.
आज पण नव्हतं, पण आता वाटायला लागले बाबा राज जातीचं राजकारण चालू आहे.
हा, हा, हा. बर.
जातीचं राजकारण चालत नाही ना, माणूस जो काम करतोय तोच येणार पुढं.
बर.
असं आहे.
पाटील साहेब कशावर यांच्यावर विश्वास का ठेवायचा पाटलांवर?
पाटलावर आता बघतो मी एवढ्या वर्षापासून राजकारणामध्ये गेले दोन हजार आठ नऊ पासून त्यांनी काम करते. कोणी माणूस जाऊ दे नाही म्हटलं त्यांना, काम करणारच त्यांनी.
हम्म, हम्म,
आता सकाळ सकाळ त्यांच्या घरी जावं, वीस पंचवीस लोक त्यांच्याकडे कायम असते कामं घेऊन, आणि कामं केले तर असं कधी झालं नाही.
हा. हा, हा, हा.
असं झालं.
त्यामुळं शंभर टक्के आहे त्यांच्या
आता मी जे एका असल्या एका प्रकारामध्ये अडकलो होतो, मग स्वतः सांगतो, त्यांनी मला बाहेर काढले, त्याची जाण मला आहे.
हा. बरं बरं, हा. हम्म, हम्म, हम्म. त्यामुळे कामाला माणूस आहे ते.
कामाचा माणूस आहे.
संवाद साधूया. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय चहा घेतला घ्यायचा?
चहा घेऊ म्हणून नको म्हणाले तुम्ही.
बरं, चहा काय परत एकदम निवांत घेतला होता चहा, पण चहाच्या आधी सगळं वातावरण गरम झालं इथे जिल्हा परिषदेचं.
हम्म. होय.
अगदी पंधरा दहा बारा दिवस निवडणूक राहिली.
होय.
काय एकूण राजकारण कसं बघताय तुम्ही भोसे गटात तुमच्या?
भोसे गटाचं राजकारण आता असं झालंय, हा पहिल्यापासून दोन हजार नऊ पासून भोसे गट हा नानाचा गट आहे, म्हणजे भालकी प्रेमी आहे सगळी लोक, सत्तर ऐंशी टक्के म्हणलं तरी चालेल.
हम्म. हम्म. हम्म.
मध्ये काही लोक म्हणले भालके संपला, हे संपला, असं भालके कोण संप कोण कोणी कोणाला राजकारणामध्ये संपू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे आता जवळचा माणूस आहे, हाकेला क- कुठल्याही गोष्टीला फोन लावा, कसल्याही माहितीला फोन लावा, कशालाही फोन लावा, पळून येणार माणूस बोस पाटील.
हम्म,
आता खांडेकर आपला तालुक्याचा सभापती होता, सभापती त्यांनी तिकडे त्यांच्या त्यांच्या भागात काम केलंय.
हम्म. हा.
भोसे गटात जवळजवळ आता समाधानदादांनी अं, खांडेकरला तिकीट दिलं. कशामुळे दिलं? चौदा हजार मतं धनगर समाजाची आहेत.
हा.
जातीवादी राजकारण कोण चालत नाही.
हा.
आजपर्यंत आमच्या भागात तर जातीवादी राजकारण झालं नाही.
हा.
जर समजा जातीवादी राजकारण झालं असतं, दोन हजार सोळा सतराला इलेक्शन झालं झेडपीचं, त्याच्यानंतर इलेक्शन नाही, सतराला झालं ना, त्यावेळेस आमच्या गावातले दिलीप चव्हाण मराठा समाजाचे होते, बंडू जाधव मराठा समाजाचे होते, जानकर धनगर समाजाचे होता.
हा. हम्म. हम्म. हा. हा. हम्म.
मग जानकर निवडून यायला पाहिजे होतं, दिलीप चव्हाण निवडून आला.
हम्म, हम्म,
त्यामुळं जाती समीकरण जुळवायला जाऊन कुठंतरी, आणि अं, भाजपचं एकच काम आहे, जातीवादी राजकारण करायचं.
हा. हा.
आणि जी बाबा एकनिष्ठ आहे, भाजपसाठी काम केलंय, त्याला कधी संधी मिळाली नाही.
हा.
आता त्यांनी बाहेरचा उमेदवार द्यायला नको होता, तसं इथं चौदा हजार मतं धनगर समाजाची दिली, इथं सीट काढायला पाहिजे होती त्यांनी.
हा. हा.
भोसे गटातलं चौदा हजार मतं धनगर समाजाची असताना त्यांनी बाहेरचा उमेदवार का दिला?
हा. हा, हा, हा.
म्हणजे इथं- इथं एक पण तगडा नाही म्हणण्यापेक्षा कॅपेबल नाही का?
एक पण तगडा नाही इथं. हा.
ताटे, कां- कांतीलाल ताटे तो ह्याचा आहे, परिचारक गटाचा आहे सोडा.
हा.
बाकीचे लोक आहेत, आता नाव घेण्याचं काय गरज नाही आहे.
बरोबर, हा.
बाकीचे खूप लोक आहेत भाजपमध्ये काम करणारे, चांगले चांगले लोक आहेत ती.
हा, हा.
त्याने जर जातीवादी राजकारण करायचं झालं असतं तर धनगर समाजाचं सीट काढायचं होतं, पण ह्या गटातलं काढायला पाहिजे होतं.
हा, हा.
त्यावेळेस काय पण थोडं बहुत फायदा झाला असता.
हम्म.
पण बसू पाटलाचं कसं आहे, पी टू पी संपर्क आहे.
हम्म.
पी टू म्हणजे पर्सन टू पर्सन, कुणी पण जाऊ द्या.
हा.
आता ही माणूस ओळखीचा आहे, अनोळखीचा आहे.
हा.
सोळा वर्षाच्या मुलापासून पन्नास वर्षाच्या मुलाला आहो जाऊ बोलते बसू पाटील.
बर.
ते संबंधच तशी आहे ती.
हम्म.
आणि त्या लोकांचं तुम्ही रात्री बारा वाजता फोन लावा, कामं केली ती, कोणाची अडचण आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय संध्याकाळी ही झालं ती झालं.
हा. हम्म.
आणि तुम्ही रोज सकाळी त्यांच्या घरी जाऊन बघायचं, सकाळी पाच पन्नास माणूस असते.
हम्म.
माझी ही अडचण आहे, माझी ती अडचण आहे, मला दवाखान्याला पैसे पाहिजे, मला ह्याला लग्नाला पैसे पाहिजे, ती कोणावर लग्नातला लाख पन्नास हजार दिलेलं कधी मागायला मागितलं नाही, ती उपकार आहे ती.
हा. हा.
कोणाला दवाखान्याला दिलेले पैसे ती मागितलं नाही, ती उपकार आहेत लोकांना.
हम्म.
जाणीव आहे ना.
हम्म.
आणि शेवटी काय आहे, जवळचा माणूस वाटतोय, आपण फोन केला पळून येतोय.
हा. हम्म. तर प्रदीप खांडेकर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष होते, समाधान आवताडे यांचे एकदम निष्ठावंत त्यांना समजले जातात. ज्यावेळी त्यांच्याकडे या भागाचे पद होते किंवा ते सभापती होते, भोसे गटात काही लय कामं केली म्हणते स्वतः.
नाही नाही, काय सुद्धा काम झालेलं नाही.
हा.
आता आमच्या गावात सुद्धा आता सध्या भाजपची सत्ता आहे, म्हणजे ग्रामपंचायतच्या अकराची बॉडी आहे, वन वे निवडून आले.
हा. हा. हा.
जिल्हा पद उपाध्यक्ष दिलीप चव्हाण असताना सगळी सीटं त्यांची निवडून आले.
हा. हा.
पाच वर्षात तुम्ही आता मला मी बोलतोय, न- न- पुढारी लोक बोलतील असं नाही.
हम्म.
तुम्ही कुठं बी को- एकदम सर्वसामान्य माणसाला विचारा, गावात पाऊस पडल्यानंतर काही लोकांच्या घरात पाणी घुसलं, एकही पुढारी कोण येऊन कुठं काय बघितलं नाही, रस्ता नीट नाही ते.
हम्म. हा, हा, हा. हम्म.
आमच्या गावाला पाच पाच महिने पाणी नाही, पाच पाच महिने.
हम्म, हम्म, हम्म.
हे समाधान दादा माहित आहे.
हा.
समाधान दादा इथल्या पुढाऱ्यांना ओरडतोय, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ती चाललेलं आहे.
हा. हा.
पण इथली लोक म्हणजे इथली जी भाजपची पुढारी आहे ती, त्यांनी कधीच दा- दादाला सांगितलं नाही की बाबा इथं अशी अडचण आहे.
हा. प्रश्न सांगितलं गावात.
प्रश्न सांगतच नाही त्यांनी. त्यांचं काम झालं, त्यांना पैसे मिळाले, एखादं काम दहा लाखाचं घेतलं, दा- दोन तीन लाख मिळालं, बास झालं.
हम्म,
जनतेचं घेणं देणंच नाही त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
ही कंडिशन झाली. त्यामुळे इथं बसू पाटील शिवाय दुसरा माणूस निवडून येऊ शकत नाही. किती कुणी पैसे किती होतो द्या.
हा, काय नमस्ते हो.
नमस्कार.
काय नाव?
महेश पावले.
महेश पावले.
पावले.
बर, काय म्हणताय पावले साहेब, जिल्हा परिषद काय चर्चा आहे इकडं?
काय बसवराज पाटला मी सांगतोय.
ही म्हणते म्हणून आहे. हा, बसवराज पाटीलच का बरं?
हम्म. का बरं म्हणजे मा- कामाला येणारा माणूस आहे.
अहो इकडे केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे, आमदार तुमचे भाजपचे भाजपचे आहेत. उमेदवार दिला पाहिजे भाजपला निवडून.
भाजपचा उमेदवार देऊ अगर न देऊ ती लोकांचा विषय सोडा, पण माझं मत मा- मला म्हणजे क- कुणाला द्यायचं तेवढं हे आहे.
हा. तर आपण दिलं पाहिजे भाजपला, सत्ता आहे त्यांच्यावर सगळी.
नाही देत.
देत नाही.
हम्म.
हा.
बसवराज पाटलाला.
भाजप नाही चालत इकडं.
हम्म.
भाजप चालत नाही इकडं.
नाही चालत.
हा, अहो खांडेकर आहेत पुढे.
आजपर्यंत कधी चाललं नाही, आता कसं चालणार आहे?
खांडेकर आहेत.
त्यात अजून प्लस पॉईंट म्हणजे उपरा उमेदवार दिलाय, कसं चालेल?
हा. नाही चालत.
नाही चालत.
त्यामुळे वनवेल गाव जाते काय?
हा.
ते घेतलं नाही दर्शन देवाचं?
नमस्कार. हा, देवच घेतले की.
हा, रोज असतंय काय दर्शनला?
हा, रोज घरच आहे नाही.
बर, मंदिर बी लय मोठं आहे.
हा, बसवेश्वर स्वामी आहे मी.
बर बर हा.
मंदिर आमचंच की.
हा, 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 बरं. काय आता इथे जिल्हा परिषदला काय म्हणजे लोक कोण आहे इकडे?
जिल्हा परिषदला आमचं बसू पाटीलचं गाव सगळे मग करायचं.
बसू पाटीलला?
हा.
का?
का म्हणजे आमचा गुरु शिष्य आहे का म्हणजे दुसऱ्याला आम्ही बर करेल.
हा.
आमचा त्यांचा गुरु आहे आम्ही.
बर बर हा.
आणि की सलगरातलं काय मत आहे ना आमची निंगायती सगळी बसू पाटलाला.
हा. बर.
हा.
लिंगायत माणसांमध्ये त्यांनाच.
खलास.
हा.
आणि की इतर बी आणि की लोकांना टाकतायचे, आम्हाला पाटलाच तेवढं स्वभाव चांगला आहे.
हा.
हा, एकच.
असतो कधी येणं जाणं आहे का पाटलांचं?
सतरा वेळी जत्राला येत आहे निक्का पोरं पाठवलं बोलून तर येते.
हा.
काय याच्याबद्दल काय हे नाही.
हा. बर बर बर.
हा.
आणि दुसरा पण उमेदवार दिला की आवताडे तिकडून.
हा, दे ना खरं, आम्ही बसू पाटलाला उमेदवारला टाकणार.
आणि प्रदीप खांडेकर उभं राहिले तिकडून.
हा, तिकडे आम्ही टाकत नाही. उगाच सा- सांगून काय तुम्हाला काय.
हा.
हा, आमचं काय मत आहे ना, आमच्या पाटलाला सोडून कुठे टाकणार नाही.
बरं, हम्म. बर.
हा.
मग तिथे पाटलांनी काय कामं केली नाही म्हणते तिकडे?
आमचे पाटील जिल्हा प- आता निकल सरपंच पाटील आहे ना, दहा गावांचं काम करतं आमचं पाटील.
हा.
ते हुद्दा नशीन तर बी तिचा जोड पाटील इथं आसपास खेड्यात नाही.
हा. जोडच नाही.
जोडच नाही, तेवढं स्वभाव तेवढं हे तुम्हाला सत सांगायचं.
हा. हा.
आणि की आमची मत सगळे काय आहेत ना बसू पाटला टाकतात.
बर.
हा.
अहो इकडे यांच्याकडे पैसा लय विरोधकांकडे.
त्यांनी दहा हजार ना देतो म्हणलं तर बी आम्ही मत टाकणार नाही.
हा.
पैशाचं महत्व नाही, आम्हाला माणसाचं महत्व आहे.
हा. बर.
हा, एक तुम्हाला सांगायचं.
आड- आडण्यातला माणूस येतो पाटील, काय गरज असल्यावर अडचण-
हा? पाटील हा निक्का सांगत पर्यंत सलगरला आहे, राहायला मारोड आहे.
हा.
खरं सलगरात कोणचं लोक बोलवलं ना तर ते हजर होत आहे.
हा. बर.
हा, अजून काय करायचं?
त्यामुळे पाटील पाहिजे.
हा, पाटील सोडून आम्ही नाही.
ಇಲ್ಲಿಯವರೇ ಬೇಕ್ರಿ ನಮಗ್, ಹೊರಗಿನ ಮಂದಿ ಬ್ಯಾಡ್ರಿ. ಉಮೇದ್ವಾರ್ ಇಲ್ಲಿಯವರೇ ಬೇಕ್ರಿ.
ಬಸವರಾಜ್ ಪಾಟೀಲ್ ಸೊ ಎಲ್ಲರೂ ಬರ್ತಾರ್ರಿ, ಬಂದ್ ಕಿಶಿಂದ ಎಲ್ಲ ನೋಡ್ತಾರ, ಗುಡಿದೆಲ್ಲ ನೋಡಿ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಸ ಚಂದದ ನೋಡಿ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ತಾರ. ನಾವು ಅವರಿಗೆ ಹಾಕುತ್ತೇವೆ.
ಬಸವರಾಜ್ ಪಾಟೀಲ್.
ಹಾ.
हा.
ಬಸವರಾಜ್ ಪಾಟೀಲ್.
ते यायला पाहिजे इकडं.
ಹಾ, ಬರ್ತಾರ್ರಿ.
हा.
ಬರ್ತಾರ್ರಿ, ಇಲ್ಲೇ ಬಂದು ನೋಡಿ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತಾರ, ಎಲ್ಲ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ತಾರ, ಲಕ್ಷ ಇಡ್ತಾರ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ.
हा. ಹಾ.
ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಊರ್ ಕಡೆ ಬರ್ತಾರ.
ಹಾ. त्यांची काम आहे ते इकडं.
ಹಾ, ಇರ್ತವ್ರಿ. ನಮ್ದು ಇಲ್ಲಿದೆ ಮನುಷ್ಯ ಬೇಕ್ರಿ, ನಮ್ಗ್ ಹೊರಗಿನ ಮನುಷ್ಯ ಬ್ಯಾಡ್ರಿ.
साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
सोमा हनुमंते.
बर, थंडी कमी झाली, स्वेटर घालून आलो.
नाही, जरा काम होतं तसं चालू आहे.
हा, पण राजकारण वातावरण तापलं इकडं.
होय, तापले की.
त्यात मंगळ म्हणलं तर काय सुट्टीच नाही इकडं.
नाही, नेभार तापणार आहे.
बर, काय चर्चा एकूण काय म्हणता इकडं?
चर्चा आमची तर बसवराज पाटलाची चर्चा आहे.
बसवराज पाटलांची.
हं, आम्ही अहोरात्र त्यांच्यासाठी धडपडतोय.
काय केले काम त्या माणसाने?
हा, सगळे कुठल्याही कामाबाबतीत बसवराज पाटील.
बर.
हं, काही कुठलेही काम असू द्या, हं, रस्त्याचं असू द्या, पैशाचे असू द्या, दवाखान्याचे असू, एक गोष्ट अशी नाही की बसवराज पाटलांना जर फोन केला जे काम नाही केलं असे.
हा. समोर उमेदवार तगडा तगडा दिलाय त्यांनी.
सगळं देऊ द्या की, पण माणूस की सांभाळणारा माणूस बसवराज पाटील, दुसरा
बर. भाजप चालणार नाही इकडे.
भाजप बी चालणार, पण एवढं चालत नाही इकडं.
हा.
आमच्या भागात तर भाजप चालत नाही.
हा.
तरुण पूर्ण वर्ग, तरुण वर्ग तर पूर्ण पाठिंबा त्यांच्याकडे आहे.
हा.
कुठलंही गाव असू द्या.
भालक्यांची किती क्रेज आहे भागामध्ये?
भालक्यांची क्रेडिट भरपूर आहे पहिल्यापासूनच.
हा बर, त्यामुळे उमेदवार योग्य दिला त्यांनी.
हम्म. हा, बसवराज पाटील भालकेनाच्या विचाराचा, म्हणजे कुठलंच न डावलता विचाराचा तो माणूस असा वागतोय.
किती होईल शंभर टक्के पैकी सलगरमध्ये किती मतदान पडेल त्यांना?
सलगरमध्ये ऐंशी टक्के मतदान पडेल की.
ऐंशी टक्के पडेल?
होय, आरामशीर आहे, आरामशीर.
वन वेज करताय?
वन वेज.
कमळ फुल होत नाही?
कमळ फुल होणारच नाही, वीस टक्के जाईल.
ठीक आहे, ओके. हो, शेवट करतो, शेवट करतो. तर या एकूण प्रतिक्रिया खरं तर सलगर या गावातल्या बघायला मिळते. खरं तर सुरुवातीपासूनच लोक बसवराज पाटील यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे, बोललं जातंय. खरं तर परका किंवा उपरा उमेदवार आमच्या भागामध्ये नकोय अशी देखील मोठी चर्चा या भागामध्ये आहे. कधी जरी फोन केला तर बसवराज पाटील आमच्या हाकेला किंवा इथल्या प्रश्नाला किंवा गावातल्या काही जरी अडचण असली तर तो माणूस धावून येतोय अशी देखील चर्चा खरं तर या सलगर गावातून बघायला मिळते. खरं तर आमदार आवताडेंना देखील मानणारा मोठा वर्ग या भागामध्ये असला तरी पण त्या ठिकाणी तुम्ही उमेदवार जर तुम्ही बाहेरचा देत असाल तर त्या ठिकाणी आम्ही कसं स्वीकारायचं अशी चर्चा देखील या गावामधून सध्याला बघायला मिळते. विकास कामाचं बोलायचं असलं तर प्रदीप खांडेकर हे आमदार आवताडेचे त्या ठिकाणी उमेदवार असले तरी पण त्यांचा या भागामध्ये संपर्क नाही, खरं तर येणं जाणं नाही किंवा त्यांनी या भागामध्ये कोणती कामं केली नाहीत अशी देखील लोक त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलून दाखवतात. एकूण त्या ठिकाणी राजकारण बघता बसवराज पाटील मानणारा, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. भालके गट या प्रमाणात मोठा सक्रिय आहे, भालकेला देखील मानणारा या भागामध्ये मोठा वर्ग असल्यामुळं खरं तर सध्याला तरी या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून बसवराज पाटील या भोसे गटातून त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या बाजूने कौल असलेला बघायला मिळतंय. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सलगर.